चल माय. अव योगिता, अव हे हे मोसंब्या तशाच पडेलत ना मग खाणं, नाही तर ज्यूस देऊ का तुला याचा करून? नाही मम्मी, मला नाही पाहिजे, राहू दे. ओ my बाई, आज तू ज्यूसले नाही म्हणून राहिली कोण? नाही तर माहिती ज्यूस तर तुला भल्ला आवडते माय, तसं खायला नाही ते ज्यूस घेऊन ते ते त्या नडीनं प्यायला तर तुला भल्ला हरी किती माय त्याच्यात फळ तसं खाव, संत्र म्हण का मोसंबी म्हण, तर तुले तर माहिती ज्यूस करून ते अं, त्या नडीनं प्यायले भल्ला आवडते, पेन म्हण देतो ना करून. तशाच आहेत व चार पाच आहेत पडेल, तशाच मोसंबी आहेत, काही संत्रही आहे. नाही मम्मी राहू दे, तसेच खाऊन घेईन मी, राहू दे, तू कशाला त्रास घेतो. माय बाई लय शायनी झाली, माझ्या तरासाचा विचार करून राहिली माय. माय बाई आज सूर्य कुकून निघालता कसा कोण म्या पाहिलाही नाही माय. नाही तुले माय तरासाची पडली म्हणून म्हणलं. नाही हो मम्मी तसंच. मम्मी दे ना, दे मी करते, भांडे आहेत त्या, राहू दे मी घासते ते. हा भांडे घासतो घास ना जाय माय बाई, ते नख तुटतील ना माय पाले. नाही हो मम्मी काही नाही तुटत, <laughs> किती करशील तू एकटी, दे मी घासते भांडे. मम्मी भाजी राहू दे, भाजी करीन मी. माय बाई एवढा मोठा धंदा करशील तर थकशील ना, भांडे घाशीन, भाजी करशील, हा त्या मोसंबी तशाच खाशीन, ते चावणं तुले ज्यूस केलं तरी मग शांततेनं पेल्या तरी जाते मायले केली मायले. हा एवढा मोठा माय काम करशील तर थकशील ना माय तू. <laughs> काय तर मम्मी काही लावतो मी, काही थकत नाही, मी का धंदा करत नाही का मम्मी? करतो ना मी. नाही माय धंदा करतो, धंद्याच्या बाबतीत नाही तुला कोणी हात धरू शकत, धंदा करतो पण मनाचा, तो मनात असला तर करतो बाई, नाही तर काही नाही. पाय हो मम्मी मी शिकून घेतो फक्त, मग रोज रोज करून मला जीवार येते. <coughs> योगी ते तब्येत नाही का बरोबर? काय झालं बाई, खोकला कोणाला? सर्दी आहे का बाई? नाही हो मम्मी, ते तसंच ढासून राहिली. कोण बाई अंगी दुखते का माय? हा अबे तू अशी उतरेल तोंडाला राहू नको बाई, हा साजरं नाही वाटत मग घरात असं तोंड उतरून राहत होतं, काही आबाई नाही पडलं. हा एवढं काय टेन्शन घेऊन राहिली? हा टेन्शन तूच तर घेतो मम्मी, मी काय टेन्शन घेतो? तूच तर म्हणतो लय चांगला संबंध होता, हातातून गेला हातातून निसटला, असं झालं तसं झालं, मला काय टेन्शन आहे? अच्छा तर सतरा आणतो मी शोधून, सांग तू फक्त. काही तो जिबेले हाड योगी ते खरं ना, तुला बोलायचं सुतच नाही बाई वनिरा, कायच करावं माय बाई, असं म्हणत असतात का कोण ऐकलं तर काय म्हणे? हा उज एवढी मोठी झाली पण अक्कल तुला कवळीची नाही आली बाई योगिता, काही म्हण बाई. हा एवढी शिकली एवढी समजदार, काय बोलशील, बोलायचं सुत नाही बाई तुला. मी आडक्याची काही बडबड करते असं म्हणावं का माय? <laughs> मग तू तू असं कोण म्हणतं असं झालं तसं झालं, जाऊ दे ना, नाही दिला त्यानं नेम तर नाही दिला का, त्याला काय हिरे लागले का त्या पोराला? नाही हा जाऊ दे ना तिकडे. तू काऊन टेन्शन घेता? तुला म्हटलं तू टेन्शन घेऊ नको. पहिली गोष्ट तर मला लग्नच करायचं नाही. तुला तर म्हटलं तू पप्पा मी मस्त मस्त आपण मुंबईला फ्लॅट घेऊ, हा तिकडे राहू, हा सगळं मस्त, मी नोकरी करतो, एवढा मोठा पगार आहे मला, काहीच कमी नाही ना, कायलेच फालतू माझ्या पायात बेळ्या टाकतो निरा त्या लग्नाच्या. हा माय बाई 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 बस झालं माय बस झालं. हा ते पोरानं नेम नाही दिला त्याचं एवढं दुःख नाही होणार मला, पण या गप्पायचं दुःख होते. काय बोलते हो तो पगार आम्ही आयुष्यभर खात बसू नाही माय बाई. काका काका आम्हाला काका सुखानं मरू देत नाहीस काय? नाही माय, लेकीचा पगार खात बसल्यापेक्षा लेकीचा संसार पाहण्यात माय बापाले लय आनंद असते. तुले नाही कळणार योगिता हे. <laughs> जा वागती माय वशीन ना ता वागती सांगजो मग मले.
काय व मम्मी मग का तोंडाची गोट आहे का? अहो देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही, पाण्यात गेल्याशिवाय पाय भिजत नाही म्हणतात, ते का खोटं आहे का? ज्याच्या जागी गेल्याशिवाय त्याचं तुम्हाला काळजी कळणार नाही. मायबापाची काळजी तुला काय कळते माय व? तुझे हात पिवळे झाले, तो सोन्यासारखा संसार पाहिला, तुला सुखी पाहिलं, आनंद, लेकरं बाकरं फल्ला फुल्ला संसार तुला की आम्ही डोळे मिटायला तयार. मग आता समजायचं साजरं आहे, त्या त्याच्या घरी खुश आहेत. त्याला एकदाच साजरं झालं की झालं माय. मग अहो मला चांगलंच आहे ना, एवढं शिकवलं तुम्ही मला, एवढं स्वातंत्र्य दिलं, एवढा मला विश्वास ठेवला, मला नोकरी करायला जाऊ दिलं, शिकवायला जाऊ दिलं. आ मग याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? चांगलंच आहे मला. आतापर्यंत मी तुमच्या विश्वासाला तळा जाऊ दिला का? मग याच्या पुढे नाही जाऊ देत ना, असंच राहू ना आपण तिघही जण मस्त. हो <laughs> भल्ली गेली जाय मस्त ती ते मोसंबीचा ज्यूस करून देतो पे मग. माहिती नळ्या तर सरल्या वाटते व. ओ मम्मी त्या नळी नाही ना व, ते स्ट्रॉ आहे ना, स्ट्रॉ म्हण, स्ट्रॉ नळी म्हणतो, काही बडबड करतो व तू. नळी होय का ती? स्ट्रॉ आहे स्ट्रॉ. ट्रा असो का ट्रा असो, हाय तर शेवटी नळीच ना, वळाच लागते ना त्याच्यातून ते ज्यूस म्हण का पाणी म्हण, नळीच होय ते. बल्ली गेली ट्रा ट्रा करणारी. <laughs> मम्मी ट्रा नाही ना स्ट्रॉ. आव तेच ते कायच होय तर काय, माई नडीच बरी आहे. ते म्हणता म्हणता तर मले तर कळणार नाही, पण त्याला मागलं दुकानदाराला त्यालाही कळणार नाही, तोही कोमात जायचा होय. ट्रा ट्रा कुठून आणेन शोधून, त्याच्यापेक्षा दे बापा नडी रस प्याची, त्याला बी कळते.
मावशी अजूनही होतेच का गुलाबजामुन? आहे ना, मला दिसले बरं दुपार, मला वाटलं खाव, काल दुपारी दिसले होते मला. त्या वदरल्या डब्यात ठेवते की नाही, तो डबा पाण्यात ठेवेल होता. मी आताच वक्ती ऐकलो, म्हटलं हा डबा पाण्यात ठेवेल आहे म्हणजे याच्यात नक्कीच गुलाबजामुन आहेत.
<laughs> हा मग पाय माय घेतले का नाही तुम्ही बी? हा मला मागा लागत होते. तू वदर याच्यासाठी ठेवला बापा बाबड्या, ते मुंग्या लागतात ना खाली, म्हणून त्याला पाण्यात ठेवलं आणि वदर ठेवलं बापा. <laughs>
नाही नाही बरं झालं ना उरलं. मग आता पाहुणे बावले पाहुणचार झाला ना. नाही राजू?
हा <laughs> मी काय पाहुना बा.
हो म्हटलं योगा योगानं हाय तर वाळा, राजूचं काय खरं आहे, बातच येते न बातच चाललाय जाते म्हटलं. मग <laughs> बाबू सकाळी आहेस का राजू, तुका चालला गेला बाप्पा? नाही तू बघतारच नाही तर म्हणून म्हणलं. हा? नाही असशील तर मग की नाही <laughs> तर म्हणलं हे योगेशले फोन लावतो बरं तेवढा.
हाय हाय राजू हाय आता. राजू थांब आठ पंधरा दिवस थांब जरसा, काय येतो निरा उभ्या उभ्या चालला जातो.
हा अं, नाही नाही इतके दिवस नाही थांबत बापू. अं, अं, पाहतो ना, राहतो नाही तर जाईल. करे
राजू अरे चला मग फोन वाजत आहे, बाबाचा फोन होता वाटते, मिस कॉल होता कडे माझ्या म्या काय फोन चार्जिंग होता की लागेल, तर तुला कळला आणि मला लावला म्हणून दिसला गड्या मला.
अं, अं, हो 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 का? अं, मला लक्ष नाही, बाबाचा आला असेल मग.
सांग रा- राजू, मग बाबाचा फोन होता तर घ्या लागत होता, विचारलं असेल त्यानं पोचला का बाबू <laughs> बाईच्या घरी, बाबू काय म्हणते असं विचारासाठी केला असेल.
अं, न- नाही मावशी, अं, तेले माहित नाही. हं, म्हणजे बाबा घरी नव्हते, मी आलो इकडे तर.
सांग काय करा. अरे मग बाबा घरी नव्हते तर तो आई नव्हती का घरी? तिनं सांगलं असेल ना की तू सिटूच्या घरी गेला, <laughs> म्हणून तर बाबांनी केला असेल फोन. मग आता जेवला की फोन लावजो, <laughs> देतो माझं, मी बी बोलतो. लय दिवस झाले जवळ संग बोललीच नाही.
आ? अ, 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 हे अम, लावीन ना उद्या लावीन ना. मला फोन आता बॅलन्सच नाही, ते बॅलन्स संपला, टाकायची आठवणच नाही मला. म्हणजे तिकडून येते फोन आता मावशी, इकडून लावला जात नाही, बॅलन्स संपलं त्यातलं.
बर बर काही गोर नाही, राहू दे जेव. <laughs> अं, मला फोनवर लावजो मग, जेव आता पहिले. बाबड्या अरे काही पाहुण्याला आग्रह गिग्रह करणं का स्वतःच गुलाबजामुन खातले का?
हा
<laughs> हो अरे घ्या दादा घ्या म्हटलं, अं, गुलाबजामुन घ्या पहिले, मला घेऊ द्या मग तुम्ही घ्या. <laughs>
<laughs> नाही नाही बस झाले, दोनच बस झाले. म- मावशी अ, तुला तुला तब्येत कशी आहे मावशी?
माहित तब्येत साजरी. अरे बापा काय नव्हतं, सर्दी खोकला झाला आता नांग जरसं खराडून आलं तर लागे पाहुणे दवाखान्यात नेलं आणि लागे बातच आराम पडला मग गोळ्या घेतल्या तर.
पा कशी गोष्ट मोडून देते राजू, पण आता मला त्याच्या आती नाही म्हणायला पुरत, त्याला मला बाहेर न्यायला लागेल, एकट्यात बोला लागेल, विचारा लागेल नेमकं काय कारण आहे ते. अति मग त्याच्या मावशी आहे, आबाबड्या आहे, हे तिने बोलायला लागत. तिचे जेवण झालं की नाही तुम्ही त्याला बाहेर तिकडे विचारतो मग जरा शांततेनं. अरे राजू अं, तुझ्या गाडीत पेट्रोल आहे का?
हा अ, हे बापू म्या गाडी नाही आणली, म- माई गाडी सर्व्हिसिंगली होती म्हणून नाही आणली, म्या एस टीनं आलो मी.
का रे राजू, मग तू एसटी काऊन आला? मला कळलंच नाही हे. मग तिथे दोन चाकीत आहे ना बापा, ते काय म्हणता तुम्ही ते हिरो होंडा, ते तर आहे ना तो अजून. तो बाबाची न्यारी तू न्यारी, मग ते कोण नाही आणली ते? मोठी गाडी टाकली असेल ना सर्व्हिसिंगले.
अ, अ, ते अ, अ, ते म, ते बाबाची गाडी पंक्चर होती ना, मग बाबाची गाडी पंक्चर असल्याच्यानं बाबा मग माई गाडी घेऊन गेले ते. अं, त्याच्यानं मला एस टीनंच यायला लागलं. म्हटलं जाऊ द्या, सारे लोक जन्मभर एस टीनं प्रवास करतात आणि आपण काय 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 एकटा जाऊ नाही शकणार का म्हटलं, अं, म्हणून आलो.
अरे जेव, काय जुन राहिली एसटी आलो गाडी आलो. <laughs> जेव जेव, म, द्या मामीजी द्या त्याला जरा गुलाबजामुन वाढा. ऐ, ताटात लक्ष देणं, जेव जेव.
आ हो हो बापू जेवतो ना, अन तु- तुम्ही जेवा ना. घेतले कसं किती कसं खोटं बोला, मावशीला सांगून द्या तुम्ही जेवण झालं की. हम्म, पाहुणीला नाही सांगत, जाऊ दे, जाऊ माणसाला काय सांगू. पण मी आता होती किती दिवस राहू, येईल वाटीनं हा जातेच का उद्या, काय म्हणून मी जात नाही.
राजू काय विचार करू राहिला, जेव ना. तू आहे जरसक मले यावेळेस अं, काटा सटकेल दिसते गड्या हा? <laughs> जेव जेव, गंमत केली.
आ <laughs> नाही नाही ते दुपारी बापू चांगलं जेवण झालं आमचं. अं, हा हा ना मावशी?
हा, बसले का जेवायला? तेच म्हणलं येले जेवायला देऊन द्या, येले उशीर आहे म्हटलं बाई, आपण बी जेवण करून घेऊ. अं, नाही हो मा, येऊ द्या ना भाऊले.
अहो त्याचा काही आता टाइम नसते, ती येतात आणि जेवतात मग काही नाही. ते पा मी थांबतो, तुम्ही घ्या जेवून, तुम्हाला गोळ्या घ्यायला लागतात. मग मी म्हणतो याच्या संगत बसा ना, कोण नवाळा आहे, बसा, मी थांबतो त्याच्या लोक. नाही जी बाई <laughs> काय माय गोळ्या काय एवढ्या काय, मला बरं वाटते आता. अं, जीवना सांगतो मग तस मग बरं वाटते. <laughs> शिटून लागे बाबू निजलाय का? नाही नाही निजले काय ते, बाबू निजला, ते जागीच आहे.
अरे मले मले द्या ना गुलाबजामुन.
हा हो माय, तेच तर संपले नाही म्हणून दिले नाही, थांबा देतो.
म्या म्हटलं आहेत की नाही दुसरे, म्हणून मी हे उली उली खाऊन राहिलो. आहेत ना मग खाऊ का झपाट्यानं साजरे? दोन तीन भेटतील का अजून?
पिंके, अ पिंके निजली का व? अ, नाही आत्या इकडे झाडायला पण टाकून राहिली मी. काय म्हणता आता? किती आहे येदाय झाडायला पण नको टाकत जाऊ माय बाई, झाडात बुरशी होते संध्याकाळच्या पायरी पाणी टाकलं की अन झाडायला ऊन गिन लागेल ना माय बाई, उन्हाच्या टायमाला पाणी टाकतं, पाच साडेपाच तर वाजले. हा सकाळच्या बाहेर टाकत जा ना पाणी. हा हो ना आत्या, आज झालंच नाही विचार सकाळी टाकणं, म्हणून आता टाकून राहिली होती, नाही तर सकाळीच टाकतो मी तसं, पण अं, आज झालंच नाही. मी म्हटलं आता उन्हाचा टाइम आहे, काय दिवस हुकवा, म्हणून आता टाकून राहिली ती. हा बरं म्या काय म्हटलं बा पिंके? हा आत्या काय म्हणता? अबा म्या म्हटलं अं, सरिताची आई येलाय ब, तर आपल्या घरी जेवण कर ना तिले. आपल्या घरी? हा अहो समध्या जणी करतात एकमेकीच्या घरी पाहुणा आला की, मीच ना बोलावत जाऊ कोणाले, खरं सांगतो काले लपू, आता तुला का माहित नाही. म्या काय म्हणलं जाऊ दे, झालं गेलं गंगेले मिळालं, पण आता म्हटलं बाय सरिताची आई येलाय तर अं, शांताच्या घरी झालंही म्हणलं जेवण, बरं तिच्या घरी हो की ना हो, पण मला वाटते आपल्या घरी करणं. हो मग त्यात काय करतो ना, मला तर आवडते उलट कोणाला काही बोलावणं करणं मजा येते, नाहीतर काय आपण करतो आणि खातोच ना, तर कोणाला जर बोलावलं तर समोरच्याला हरीक येते. हो मला माहित आहे तुला तर कोणाला माहित कराय तू काही मागं नाही सरत, पण बोलाव मग आपल्या घरी कोणा रोजी सांगू सांग मग, कशी चालली गेली जाईन तिची माय तर राहून जाईन. तर अं, या पोता पोरीला सुट्ट्या आहेत ना आता, मग हे बाय अं, सकाळी बोलावू का मग, म्हणू का सांगायला जाऊ का सकाळी या म्हणून? काय करावं लागते का पूर्णाची जाईन टाकायला काही नाही, गुलाबजामुनचं पाकिट असेल ना घरी, गुलाबजामुन कर, नाही तर मग दूध घोट. आई दूध आहे ना नाहीतरी घरी, अं, दूधच क- बासुंदी करतो, फ्रूट कस्टर्ड करू का? ते नको कायचे काही करू, ते बुडीले कळणारे नाही ते कायचे काही, साधं भातं कर, एक तर बासुंदी कर, गुलाबजामुन कर, बेसनाचे लाडू कर, पुरण कर, ते पाच चार कळतात म्हाताऱ्या माणसाले. हे फूड कस्टर्ड समजदार तर नाही बुडीले, आणि कापून करा आणि ते गोळे नाही लागणार. आता केलं कोणासाठी तर समोरच्यानं खाल्लं बी पाहिजे ना, हे तो नको करू ते कायच्या काही, अं, बासुंदी कर त्याच्यापेक्षा साजरी मस्त घट्ट. हं, बरं मग बासुंदी करतो, मग असं करतो आजच्या रात्रीचं दूध आणि लागे उद्या सकाळचं दूध, असं उद्या सकाळी गोट्याला ठेवून देतो. हा अं, मग तुम्ही असं करा ना तिले, हो चालते उद्याही बोलावलं चालते की नाही, बारा वाजे लोक स्वयंपाक होत नाही आपला, सरिता काकुले बोलायला लागेल ना त्याच्या आई संग जेवायले. हो मग काय तर, अं, मग पाहिन ना रत्ना ते बाई म्हणीन ना, त्या बुडीला नका म्हणू, म्हणले ते वचवांगी तिला नावच ठेवत राहते. नाही वा, अं, जा स्वभाव आहे तिचा तसा, अं, तसं मला भलं नाव काढते बुडी, मा संग लय पटते तिचं. हम्म यायची जोडीच आहे ना.
पा मग कोणा कोणाला सांगता तर सांगा मग तुम्ही, आणि मला सांगा मग किती जणांचं करा लागते तर. एखादी भाजी करीन, पोळी करीन, अं, भात गीत टाकीन, बासुंदी, भजी, एक रोडी, पापड, आहे की नाही? हा हा मग काय तर. हा मग बाय, मग मी जातो मग सांगायला विचारतो तिले कोण म्हणजे कसं समजायला म्हणतो लेकरा भाकरीले म्हणला की ना बाई. हा किती म्हणला तरी लेकरं सुट्ट्या लागल्या, लेकरं घरी असले तर येणार नाही जेवायले. हा तर पाहिजे मग त्या हिशोबानं करजो. मी अं, सांगायल्याशिवाय करू नको वा, त्याचं काय काय नाही तर मी विचारून येतो पहिले. हो हो नाही तर का आतापासून थोडी करतो मी. हो तुम्ही विचारून या ना, सांगूनच द्या ना की उद्या आमच्या घरी जेवायला या म्हणून. हो मग जातो ना आता. बाय बाई, सरिता काकूच्या आईले जेवायला बोलावून राहिली माई सासू. आज लोक मा आईले नाही जेवण केलं मा सासून काही एवढ्या आनंदानं, आज सरिता काकूच्या आईले करून राहिली. माई बाई, अशा चुळेलीने ना तर मला दोस्तींनीच करून ठेवायला पुरतात बाई. चिचीवर एकदा चक्कर मारायला पुरते मला. वाईट नका समजू तुम्ही. अरे सगळे जण वाईट नसतात, खराब नसतात. चिचीवरच्या चुळणीने पा मा कसं लखलाबला असं तल तल भाग्य उजडवलं. मग काय तर त्याची एकदा भेट घेऊन येतो बाई मी. चिचीवर काय जावं लागते मला हा? <laughs> येतो बाई मी मा चुडेलींची भेट घेऊन. एवढं माय बाई मा सासूले तर त्यानं निरा बदलवलंच बाई बाई. आज लोक माया मायले काही जीव नाही घातला, सरिता काकूच्या मायले जेवायला बोलायला गेली माई सासू आणि म्हणते बासुंदी घोट. माय बाई हो, हा आशीर्वाद चुडेली देऊ शकतात बाई. देवाले तर काही बदली नाही माई सासू, पण चुडेलीले नक्कीच बदली. चिचीवर अंगारा लावतो बाई मी एकदा आता.